देवी लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होणार असेल तर कोणते संकेत मिळतात कोणकोणत्या संकेतांद्वारे देवी लक्ष्मी माता सांगत असते की मी तुमच्या घरामध्ये येणार आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत ओम श्री महालक्ष्मीच विद्माही विष्णुपत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात देवी लक्ष्मीची ज्या भक्तांवर कृपा असते त्यांना कसलीच उणीव जाणवत नाही पाच संकेत मिळाले तर समजून जा की लक्ष्मी आपल्या घरी येत आहे देवी लक्ष्मीची ज्या भक्तांवर कृपा असते त्यांना कसलीच उणीव जाणवत नाही ज्या कामात हात टाकतात त्या कामात अपेक्षित यश मिळतं पण काही जणांना मेहनत करूनही यश मिळत नाही देवी लक्ष्मीच्या स्वागताला तयार रहा अशी मिळते आगमनाची सूचना ग्रहताऱ्यांसोबत देवी लक्ष्मीची कृपा असणंही गरजेचं आहे त्यामुळे ज्योतिषशास्त्रात देवी लक्ष्मीबाबत बरंच काही सांगितलं गेलं आहे जर देवी लक्ष्मीची तुमच्यावर कृपा असेल तर काहीच सांगायला नको रंकाचा राजा व्हायला वेळ लागत नाही पण कधी देवी लक्ष्मी आपल्या घरी सोन पावलाने आली आहे याबाबत आपल्याला कळत नाही तसेच आपल्याकडून नकळत काही चुका होत असतात आणि देवी लक्ष्मी घरातून निघून जाते दे। त्यामुळे देवी लक्ष्मीचा आपल्या घरात वास असल्याचे काही संकेत आहे हे संकेत ओळखून वागणं ठेवल्यास लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की मिळतो देवी लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी शुक्रवारी श्रद्धापूर्वक पूजन केले पाहिजे शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा वार आहे कारण देवी लक्ष्मीची कृपा ज्या भक्तांवर असते त्यांना पैशांची कधीच उणीव भासत नाही जर तुमच्या मेन गेटजवळ रुईचं झाड असेल तर समजून जा की आपली चांगली वेळ सुरू झाली आहे हे झाड तुमच्या भविष्यातील चांगल्या दिवसाचे संकेत देते जर तुमच्या घरासमोर सफेद गाय येऊन हंबरडा फोडू लागली तर ते देवी लक्ष्मीचा वास असल्याचे संकेत आहे गायीला गुळ रोटी भरवून तिचं स्वागत केलं पाहिजे घरातून बाहेर कामानिमित्त जात असताना वाटेत पाण्यानं भरलेला कलश दिसला तर समजून जा की तुम्हाला कामात यश मिळणार आहे तुमच्या कामात निश्चित यश मिळेल याचे ते संकेत असतात तुमच्या अंगणात चिमण्यांचा चिवचिवाट सुरू झाला तर समजून जा की चांगले दिवस येणार आहेत चिमण्यांसाठी पाणी आणि दाण्यांची व्यवस्था करा बाहेर फिरायला जाताना वाटेत पैसे मिळाले तर समजून जा की देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे तुमची आर्थिक स्थिती आणखी मजबूत होईल याचे संकेत असतात शुक्रवारी सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ पांढरे वस्त्र परिधान करावेत त्यानंतर देवी लक्ष्मीची मनोभावी पूजा करावी देवीला कमलपुष्प पुष्प अर्पण करावं देवी लक्ष्मी आणि शुक्रग्रहाची कृपा प्राप्त व्हावी यासाठी मंत्राचा जप करावा या देवी सर्व भूतेशू लक्ष्मी रूपेन संस्थिता नमस्त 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 नमो नम या मंत्राचा चैत्र नवरात्रीत सलग नऊ दिवस श्रद्धापूर्वक जप करावा